नमस्कार. मागे आपल्या अभिव्यक्तीच्या एका एपिसोडमध्ये अलीकडच्या काळातील काही बाजारू कीर्तनकारांना मी sant tukaram maharaj वापरलेला एक शब्द वापरला होता, भाडखाऊ. त्यावरून बराच मोठा गदारोळ झाला राज्यभरात. आणि आता जसं राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती काही आक्षेप नोंदवले की त्याचं उत्तर द्यायला निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या आधीच देवेंद्र फडणवीस, अनुराग ठाकूर वगैरे हे भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक धावून येतात, तसंच त्यावेळी मी बोललो होतो बाजारू कीर्तनकारांना काही, आणि ते लागलं मात्र भाजपच्या लोकांना, काही कळेना. त्यांनी भाजपच्या लोकांनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्याचा वगैरे. त्यांना वाटलं की त्यामुळे मी घाबरून जाईल, शांत बसेल, परंतु मी स्वतः warkari संप्रदायातून येतो आणि माझं सर्वोच्च प्रेरणास्थान sant tukaram maharaj आहेत, हे बहुधा माझ्यावरती गुन्हा दाखल करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या त्या लोकांना ठाऊक नव्हतं. भले तरी देऊ गांडीची लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माथा, हे सांगणाऱ्या तुकोबारायांच्या विचारांचा मी निष्ठावंत अनुयायी आहे. आणि हो, चुकलेलो नाही, गांडीची लंगोटी हाच मूळ शब्द आहे तुकाराम महाराजांनी वापरलेला. आपल्या तुकोबारायांची भाषा अशीच अस्सल रांगडी मराठमोळी होती. त्यांच्या बऱ्याच अभंगांमध्ये ज्याप्रमाणे नंतर पुढच्या लोकांनी काही फेरफार केले, तसाच त्यांच्या या रचनेमध्ये सुद्धा गांडीची लंगोटीच्या जागी कोणीतरी कासेची लंगोटी असा शब्द घुसडून टाकला. मी कधीही sant tukaram maharaj अभंगांचा किंवा रचनांचा संदर्भ देताना जे त्यांनी सांगून ठेवलंय ते तसंच्या तसं वापरतो, कारण त्यांच्या मूळ शब्दांमध्ये बदल करायला आपण काही त्यांच्यापेक्षा कोणत्याही अर्थाने अजिबात श्रेष्ठ नाही आणि आपल्याला कुणालाही तो अधिकार सुद्धा नाही, अशी माझी अगदी प्रामाणिक धारणा आहे. ते असो, सांगण्याचा उद्देश, सांगण्याचं तात्पर्य हे होतं की चांगल्याशी चांगलं, परंतु नाठाळांच्या माथी मात्र काठीचा मजबूत दणका देण्याची शिकवण आम्हाला आमच्या तुकोबारायांनीच देऊन ठेवलेली आहे. त्यामुळे सत्तेचा प्रचंड गैरवापर करत गुन्हा दाखल करण्याने घाबरून गप्प बसण्याचा माझ्यासारख्याचा पिंड अजिबात नाही. अनेक लोक आहेत असे माझ्यासारखे. जेव्हा कधी वैकुंठाला जाऊ, नैसर्गिक मृत्यू झाल्यावरती म्हणा किंवा सध्या सोकावलेल्या या भाजपच्या सगळ्या गुंडशाहींनी अनैसर्गिकपणे तिथे धाडल्यावर म्हणा, तेव्हा तिथे ताठ मानेने वैकुंठात तुकोबारायांच्या समोर जाऊन रामकृष्ण हरी म्हणण्याचा अधिकार कायम आमचा असेल, कारण त्यांच्या विचारांची आम्ही प्रतारणा केली नाही कधीच. हे हल्लीचे सत्तेचे दलाल झालेले बरेचसे कीर्तनकार जेव्हा वैकुंठवासी होतील तेव्हा कोणत्या तोंडाने ते तुकाराम महाराजांच्या सामोरे जातील? कीर्तनाचा विकरा मातेचे गमन, भाड खाई धन विटाळतो असं सांगणाऱ्या उभ्या बाजारामध्ये कथा हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तिथे कैचा पांडुरंग असे सांगणारे तुकाराम महाराज. बिदागीच्या आशेने कीर्तन करायचे ते फक्त पोटासाठीच सोंग आहे, तिथे पांडुरंग अजिबात नाही असं थेटपणे सुनावून तुकाराम महाराजांनी अशा बिदागीच्या आशेने कीर्तन करणाऱ्या बाजारू कीर्तनकारांना रांडलेक अशी शिवी हासडलेली आहे. पैशांसाठी परमेश्वराची, ईश्वराची कथा सांगणे आपल्याला अजिबात मान्य नाही असं तुकाराम महाराजांनी आपल्या एक दोन नव्हे तर अनेक रचनांमधून स्पष्ट करून ठेवलेलं आहे. तुकोबारायांचं नाव घेऊन कीर्तन करणारे किती महाराज आज त्यांचे हे सगळे विचार आणि कीर्तनाबाबतचे निकष पाळताना दिसतात. बाकी मग महाराजांनी अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये, दशक्रिया आदी जे आता फोफावलेल्या आहेत त्या विधींच्या विरोधात, वेगवेगळ्या तीर्थयात्रांच्या विरोधामध्ये, कुंभमेळ्याच्या विरोधात, भोंदू साधू बुवांच्या विरोधामध्ये परखडपणे जे सांगून ठेवलंय ते तर हे आजचे भोंदू आणि बाजारू कीर्तनकार बरेचसे कधी वाचत सुद्धा नसतील, कारण ते कधीच त्यांच्या पचनी पडणार नाही. धर्माच्या नावाखाली लोकांमध्ये भेदभाव करणं, जातीच्या नावाखाली लोकांमध्ये भेदभाव करणं हे संत तुकाराम महाराजांना कधीही मान्य नव्हतं अजिबात. आजचे हे बरेचसे बाजारू कीर्तनकार सत्ताधारी पक्षाचे दलाल बनून नेमकं हेच सगळे उद्योग करतायत जे तुकाराम महाराजांनी नाही करायला सांगितलेत. तुकोबारायांच्या विचारांना हे सगळे पायदळी तुडवतात आणि तरीही आपला बराचसा समाज या असल्या महाराजांना कीर्तनाला बोलवतो, भोंदू महाराजांना, आणि त्यांच्या पायाचं दर्शन घेतो. हे दुःखदायी आहे, अजब आहे. मी आज पुन्हा हा विषय का घेतला, का घ्यावा असा वाटला, तर जे मागच्या वेळी घडल्याने संतप्त होऊन मी तो एपिसोड केला होता तीच भूमिका आज पुन्हा त्याविषयी बोलण्याची वेळ आली. माझं आताही स्पष्ट म्हणणं आहे की प्रत्येक कीर्तनकार महाराजाचे स्वतःचे काही राजकीय विचार, स्वतःची काही एक राजकीय भूमिका असू शकेल हे पूर्णपणे मान्य आहे, प्रश्नच नाही अजिबात. परंतु ते मांडण्यासाठी तुम्ही राजकीय मंचावर जा, तिथे तुमच्या त्या भूमिका तुम्ही बिनधास्तपणे मांडा, अगदी त्याला कुणाचीही काहीच हरकत असण्याचं कारण नाही, कोणीही त्याच्यावरती आक्षेप घेणार नाही. परंतु तुम्ही कीर्तनासाठी जेव्हा उभे राहता तेव्हा त्या मंचाचा वापर तुम्ही तुमच्या मनातील राजकारणासाठी करू नका. तिथे तुम्ही अध्यात्माविषयीच बोला, संत विचारांच्या विषयीच बोला, मानवतेच्या कल्याणाविषयीच बोला. परंतु ते सगळं सोडून भर कीर्तनाच्या मध्ये किंवा कीर्तन संपवताना तुम्ही नरेंद्र मोदी कसे चांगले आणि देवेंद्र फडणवीस किती महान हे सगळं जर सुरू कराल तर ते निश्चितपणे आक्षेपार्हच आहे. तुमच्या राजकीय विचारांसाठी तुमच्या मनातील धर्मांधता किंवा तुमच्या मनातील विषारी जातीयता त्याचे विचार पसरवण्यासाठी कीर्तन सेवेचा वापर करू नका, ते चुकीचं आहे. माझा आपल्या अभिव्यक्तीच्या पण सगळ्या सुजान प्रेक्षकांना हा प्रश्न आहे, सांगा या भूमिकेमध्ये काय चुकीचं आहे?
संतांचे विचार, अध्यात्माचे विचार ऐकण्यासाठी जमलेल्या warkari समाजाच्या पुढे कीर्तनाच्या नावाखाली हे काही सुपारीबाज कीर्तनकार राजकीय अजेंडा राबवतात, हे कितपत योग्य आहे? केवळ भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे तर कुणाच्याही कुठल्याही पक्षाच्या राजकीय नेत्याचा प्रचार करण्यासाठी कीर्तन सेवेचा वापर कुणाकडूनही होताच कामा नये. तुम्हाला राजकीय विचार मांडायचे, तुम्हाला राजकीय नेत्यांची भलामण करायचे तर राजकीय मंचावरती बिनधास्तपणे जाऊन करा, बस. काय या विचारांमध्ये गैर आहे लोक सांगा. पण हे असं बोललं की हे सुपारीबाज कीर्तनकार भडकतात. त्यांना दलालीच मिळालेली असते कीर्तन सेवेच्या माध्यमातून जनतेमध्ये, लोकांमध्ये राजकीय अजेंडा पोचवण्याची. जर तेच करता आलं नाही तर मग दलाली मिळणं बंद होणार, दुकान बंद होणार, मग काय उपयोग? आपण कीर्तनकार बनलोय तेच भाड खाण्यासाठी, दलाली खाण्यासाठी, मग ते बंद होऊन कसं चालणार ना? या अशा कीर्तनकारांपैकीच कुणी एक संग्राम भंडारे महाराज म्हणून आहेत. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार वगैरे ही त्यांची दैवत आहेत आणि ती त्यांची दैवत असण्याविषयी आपली काहीच हरकत नाही, अजिबात आक्षेप नाही. परंतु ते खुलेआम कीर्तन सेवा करत असताना आपली ही मोदी भक्ती, फडणवीस भक्ती, एकनाथ शिंदे भक्ती जर त्याच्यामध्ये आणत असतील कीर्तनाच्या मध्ये, तर ते कसं काय मान्य करायचं? त्यांनी निवडणुकांच्या प्रचारसभांमध्ये जाऊन त्या नेत्यांच्या मंचांवर जाऊन खुशाल त्यांचा प्रचार करावा, त्यांना त्या मंचावर जाऊन जाहीरपणे साष्टांग दंडवत घालावेत, त्या नेत्यांचे पाय धुवून या महाराजांनी ते पाणी तीर्थ म्हणून प्यावं, आपण कोण हरकत घेणार? काहीच आक्षेप नाही आपला. परंतु तुम्ही कीर्तन सेवेचा वापर तुमच्या मनातील राजकीय अजेंडा पसरवण्यासाठी, तुमच्या नेत्यांच्या प्रचार प्रसारासाठी कराल तर जागरूक जनता तुम्हाला अडवणार, प्रश्न विचारणार, हरकत घेणार. जनतेचा तो अधिकार आहे. या संग्राम भंडारे नामक महाराजांनी परवा तिकडे संगमनेरमधील घुलेवाडी नावाच्या गावामध्ये कीर्तन करताना अचानक नेहमीप्रमाणे धर्मांधतेचे, मुस्लिम विरोधाचे, मोदी भक्तीचे, फडणवीस सरकारच्या भलामणीचे त्यांचे नेहमीचे उद्योग सुरू केले आणि त्यामुळे तिथले काही लोक साहजिकच चिडले. त्यांनी उभं राहून या संग्राम भंडारे महाराजाला सुनावलं की अभंगावर बोला, अध्यात्मावर बोला, बाकीचे विषय इथे नको. तर हे भंडारे महाराज चिडले, संतप्त झाले, सैरभैर झाले. ते त्या नागरिकालाच बोलले की इथून चालता हो. नंतर म्हटले की जो मी अभंग घेतला आज कीर्तनाला तो तुला येतो तरी का, तुला पाठ तरी आहे का, बोलून दाखव. ते नागरिक म्हणाले, तुम्ही कीर्तनकार आहेत महाराज, तुम्ही आहेत, आम्हाला जर अभंग पाठ असते सगळे तर आम्हीच कीर्तनकार झालो असतो ना. ते ऐकल्यावर हे जे भंडारे महाराज आहेत ते अधिकच खवळले, संतप्त झाले.
हे असले महाराज लोक सगळे हल्ली स्वतःचे पाळीव समर्थक घेऊन फिरत असतात, बॉडीगार्ड. त्याशिवाय हे लोक फिरतच नाहीत सार्वजनिक ठिकाणी. या महाराजांच्या सोबत पण ते त्यांचे काही पाळीव रखवालदार, बॉडीगार्ड त्या हरकत घेणाऱ्या लोकांच्या अंगावर तिथे धावून गेले आणि मग साहजिकच तिथे त्या घोलेवाडीमध्ये गोंधळ उडाला. तिथे त्या दिवशी प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या आणि या सगळ्या प्रसंगाचे साक्षीदार असलेल्या काही लोकांचे काल मला फोन आले. आता सगळीकडे अभिव्यक्ती पोचलेला आहे, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की आमच्या गावात असं असं घडलं, प्लीज तुम्ही याची दखल घेऊन काही बोला, आम्ही सगळे अस्वस्थ आहोत. मग त्या घुलेवाडीच्याच उपसरपंचांकडून आणखीन काही माहिती मिळाली, तर तिथे घडलेल्या त्या सगळ्या गोंधळामध्ये चूक त्या संग्राम भंडारे नामक महाराजांची आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या समर्थकांचीच असल्याचं स्पष्ट झालं. कीर्तन सेवेच्या नावाखाली आधी त्या महाराजांनीच शेण खाल्लं होतं आणि तरीही कोणी त्या भंडारे महाराजांवरती धावून वगैरे अजिबातच गेलं नव्हतं, कोणीही त्यांना मारहाण वगैरे करायला गेलं नाही. सगळं ते झाल्यानंतर ते शांतपणे महाराज त्यांच्या गाडीने तिथून निघून गेले. परंतु नंतर दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सुरू झालं, यांचं हल्ली सगळीकडे जसं होतं तसं, हिंदू धर्मावर हल्ला, कीर्तनकारावर हल्ला, कीर्तन बंद पाडलं गेलं, मग रास्ता रोको, मोर्चा वगैरे वगैरे वगैरे, सगळे आत्ताचे आधुनिक धर्मवीर तिथे जमा झाले त्या घुलेवाडीत. कांगावा करण्यात तर या लोकांचा कोणी हात धरू शकत नाही, आपण बघतोय मागची 10-11 वर्ष. हा सगळा विषय काल माझ्यापर्यंत आल्यावरती मग मी जरा समाज माध्यमांवरती जाऊन या संग्राम भंडारे जे कोण महाराज आहेत त्यांची सगळी कुंडली शोधण्याचा प्रयत्न केला. तर ते सगळं पाहिल्यावर आणि ऐकल्यावर हसावं की रडावं अशी परिस्थिती झाली माझी. स्वतःला महाराज म्हणून घेणारा हा महोदय ST बसवरील एकनाथ शिंदेंची धुळीने माखलेली प्रतिमा स्वच्छ करतोय आणि त्याचे गर्वाने व्हिडिओ टाकतो समाज माध्यमावरती. पहा, हा नमुना पहा. हा माणूस, हा महाराज देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची स्तुती करताना अजिबात थकतच नाही असं दिसतंय त्याचे बरेचसे व्हिडिओ पाहताना. हे काही नमुने अगदी थोडक्यात पहा, फार काय ऐकण्यासारखं नाही परंतु अगदी थोडक्यात पहा.
आमचे शिंदे साहेब तुम्ही बघा, कपाळाला गंध आहे, कायम फ्रेश आहे माणूस, किती काम करताय. फडणवीस साहेब, पवार साहेब, ही लोक महाराज लय काम करतात हो, पण चेहरे प्रसन्न आहे. सध्या एक जोरात सुरू आहे महाराष्ट्रात ट्रेंड, देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायच्या. अरे काय केलं काय त्यांनी? ब्राह्मण जातीत जन्माला आले ही त्यांची चूक आहे. माझं बोलणं पटतंय का नाही बघा. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राची वाट लावली, काय लावली? इकडं मराठवाड्यात पंकजाताई मुंडे आणि धनुभाऊ मुंडे तोंड पाहत होते की एकमेकाचं.
36चा आकडा होता धनुभाऊ मुंडेंचा आणि पंकजाताई मुंडेंचा, 36चा आकडा 63चा करणारा देवेंद्र फडणवीस आहे. जाऊ द्या, पंकजाताई पडली 4-5 हजार मतांनी, पण ते दोघं बहीण भाऊ एकत्र राहिले ना, भविष्यात मराठवाड्याचा विकासच आहे. पण ते समजूनच नाही घ्यायचं. एखाद्या व्यक्तिमत्वाला फक्त जर आपण अशा पद्धतीने टार्गेट करत असू ना, तर माझं मत आहे आपण जातीयवादी आहे फक्त, दुसरं काहीच नाही. विठ्ठल विठ्ठल. अगोदर मी म्हणत होतो जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आता जो हिंदू हित का काम करेगा वही देश पे राज करेगा. आता काम पाहिजे, काम. पुढच्या काळात तुम्ही आम्ही ना वज्रमुठ बांधली पाहिजे. आम्हाला कट्टर हिंदुत्ववादी नेते पाहिजे, आम्हाला नेता पाहिजे नितेश राणे साहेबांसारखा, संग्रामदादा जगतापांसारखा, गोपीचंद पडळकरांसारखा, की जो स्टेजवर उभा राहून म्हणतो या देशामध्ये पहिला विचार हिंदूंचा होईल, नंतर सगळ्यांचा.
ऐकले सगळे सॅम्पल? असे अनेक व्हिडिओ आहेत त्यांचे समाज माध्यमांवरती, त्यातले हे फक्त काही नमुने तुम्हाला ऐकवले, त्याच्यावरून लक्षात येऊ शकेल हा माणूस कीर्तनामध्ये काय तारे तोडत असेल. बाकी मग इंदुरीकर महाराजांच्या सगळ्या स्टाईलची चोरी करून कीर्तनात हे स्वतःला भाषा शब्दप्रभू वगैरे म्हणून घेणारे भंडारे महाशय जे काही तारे तोडत असतात ते तर ऐकवत सुद्धा नाहीत आणि तुम्हाला सुद्धा मी ते काय ऐकवत नाही. आता कशासाठी या असल्या भोंदू लोकांची कीर्तनं माझा warkari समाज आयोजित करत असतो, मला खरंच कळत नाही. कशासाठी या असल्या ओंगळवाण्या विचारांच्या लोकांना भल्या भल्या सुपाऱ्या आणि बिदाग्या देत असतो माझा warkari samprday. चांगले कीर्तनकार भले संख्येने कमी आहेत, परंतु आहेत ना. आयोजक मंडळी जे काही देतील त्याच्यावरती ते समाधान मानतात ते कीर्तनकार महाराज, आणि आपल्या संतांचे खरे विचार सांगतात, खरं अध्यात्म सांगतात. स्वतःच्या तोंडाने मला इतकेच द्या, मला तितकेच हवेत, किंवा आपल्या पीएला सांगून मला इतकेच हवेत असं ते कधीही म्हणत नाहीत. त्यांना बोलवा की अशा चांगल्या आपल्या संत विचारांची प्रामाणिक असणाऱ्या कीर्तनकारांची एक यादीच बनवायला घेतली मी आता संपूर्ण राज्यभरातले. बदलत्या कालप्रवाहामध्ये त्यांना फक्त जाण्या येण्याचा प्रवास खर्च, राहण्याची वेळ आली त्या गावात किंवा त्या शहरात तर ती व्यवस्था, आणि आयोजकांनी स्वतःच्या मर्जीनी स्वतःच्या आवडीने जे काही देऊ केलं असेल तितकंच मानधन हे इतकंच घेऊन आवडीने कीर्तन करणारे खूप कीर्तनकार महाराज अजूनही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांची नावं लवकरच मी सगळ्यांच्या समोर ठेवतो एखाद्या एपिसोडमधून. warkari बांधवांनो, तुम्हाला आपल्या संतांच्या विचारांशी प्रामाणिक राहायचं असेल तर कीर्तन सेवेला सुद्धा संत विचारांशी प्रामाणिक असलेल्या कीर्तनकारांनाच बोलवा प्लीज. या असल्या या भंडारे महाराजांसारख्यांना बोलवाल तर कोणतंही पुण्य, आध्यात्मिक पुण्य तुमच्या पदरी पडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे सुद्धा मी नाही बोलत आहे, हे सुद्धा तुकोबारायांनीच स्पष्टपणे सांगून ठेवलेलं आहे.
उजळावया आलो वाटा खरा खोटा निवाड असं म्हणत संत तुकाराम महाराजांनी आपल्या कार्याची तत्कालीन ग्लानी आलेल्या समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याची सुरुवात केली होती. त्यांच्या त्याच पावलांचा आणि त्यांच्या त्याच तुकोबारायांच्या त्याच विचारांचा मागोवा घेत अभिव्यक्ती मार्गक्रमण करतंय. कुठेही कधीही माझ्यावर हल्ला होऊ शकतो, खरं सांगतो मी तुम्हाला. कायदेशीर कचाट्यात मला कुठेही अडकवून डांबून टाकलं जाऊ शकतं, परंतु त्याला घाबरून थांबणार नाही. तुकोबाराय सदैव आपल्यासोबत आहेत हा विश्वास माझ्या मनात आहे आणि त्याच विश्वासाच्या बळावरती चालत राहणार आहे. नाठाळांच्या माथ्यावरती काठी हाणत राहणार आहे. आणि अर्थात या सगळ्यामध्ये तुम्हीही आता जवळपास तब्बल 3.5 लाख सदस्य झालेत आपल्या परिवाराचे, अभिव्यक्ती परिवाराचे. तुम्हीही सगळे सोबत आहातच याची पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.